आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठी नवी भाषा धोरण जाहीर एकोणीस जून दोन हजार पंचवीस. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण किंवा क्रीडा विभागाने दिनांक सतरा जून रोजी एक महत्त्वपूर्ण शुद्धीपत्रक जारी केले आहे. या शुद्धीपत्रकानुसार येत्या पहिली ते पाचवीमधील मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी भाषेच्या अनिवार्यतेसंदर्भात पूर्वीच्या धोरणात बदल करण्यात आला आहे. पूर्वीचे धोरण काय होते? सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण विभाग दोन हजार चोवीसनुसार येत्या पहिली ते पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी भाषा तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असे नमूद करण्यात आले होते. अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासला जातील असेही त्यात म्हटले होते. आता काय बदल झाले आहेत? नवीन शुद्धीपत्रकानुसार राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीसनुसार मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल. मात्र महत्त्वाचा बदल असा आहे की जर विद्यार्थ्यांनी हिंदीऐवजी इतर भारतीय भाषेपैकी कोणताही एक भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्याची इच्छा व्यक्त केली तर त्यांना ती भाषा शिकण्यास मान्यता देण्यात येईल. इतर भाषा शिकण्यासाठीच्या अटी: हिंदीऐवजी इतर कोणतीही भा भारतीय भाषा तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांची येत्याने या संख्या किमान वीस असणे आवश्यक आहे. जर किमान वीस विद्यार्थ्यांनी इतर भाषेसाठी इच्छुकता दर्शवली तर त्या भाषेच्या अध्यापनासाठी शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल. जर वीस विद्यार्थी उपलब्ध नसतील तर ती भाषा ऑनलाईन पद्धतीने शिकण्यास शिकवण्यात येईल. सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी आणि भाषा अनिवार्य असेल. इतर माध्यमाच्या शाळांसाठी भाषा धोरण मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळाव्यतिरिक्त इतर माध्यमाच्या शाळांमध्ये येत्या पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषांचा अभ्यास केला जाईल. येत्या सहावी ते दहावीसाठी भाषा धोरण सहावी ते दहावीकरिता भाषा धोरण राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेयप्रमाणेच असेल. ह्या सर्व बदलाची संबंधित नियोजन तात्काळ आयुक्त शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून करण्यात येईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे I T R filing दोन हजार पंचवीस नवीन नियम लागू. आता ह्या प्रकरणामध्ये सर्व करदात्यांना हे बंधनकारक असेल. I T R filing दोन हजार पंचवीस केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने सी बी डी टी आयकर रिटर्न I T R भरवणाऱ्या करदात्यांच्या नियमामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक करदात्यांच्या I T आरची छाननी आता काही विशिष्ट प्रकरणामध्ये अनिवार्यपणे केली जाईल. सब सी डी टीने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार जर करदात्याने मोठ्या रकमेचा व्यवहार केला असेल, उत्पन्न किंवा मालमत्ता संशयास्पद पद्धतीने दाखवली असेल किंवा उत्पन्न किंवा गुंतवणुकीत असमानता असेल तर त्यांच्या परताव्याची छाननी केली जाईल. क कर चुकवेगिरीला आळा घालणे आणि पारदर्शकता वाढवणे हा त्याचा उद्देश आहे. विशेषतः खालील प्रकरणामध्ये अनिवार्य छाननी केली जाईल. करदात्याने रिटर्नमध्ये घोषित केलेल्या उत्पन्न आणि बँक किंवा इतर आर्थिक स्रोताकडून मिळालेली माहिती यामध्ये तफावत असल्यास, जर एखाद्या करदात्याने I T R दाखल केला नसेल आणि त्याच्या नावावर मोठ्या आर्थिक व्यवहाराची माहिती समोर आली असेल. मागील वर्षामध्ये नोटीस मिळाल्यानंतर प्रतिसाद न देणाऱ्या करदात्यांची रिटर्नची आता आपोआप निवड केली. सी बी डी टीनुसार आयकर प्रक्रिया अधिक प्रभावी. I T R filing दोन हजार पंचवीस पारदर्शक आणि डिजिटली सक्षम करण्याच्या उद्देशाने ही बदल करण्यात आले आहेत. यामुळे प्रामाणिक करदात्यांना त्रास होणार नाही, तर नियमाकडे दुर्लक्ष करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. फसवणूक रोखण्यासाठी हे पाऊल महत्त्वाची भूमिका बजावेल असे कर तज्ज्ञांचे मत आहे. यासोबत कर वसुलीची प्रक्रियाही बळकट केली जाणार आहे.